नाशिक पिंपळ चौक येथे नाशिकचे भूमिपुत्र क्रांतीसूर्य विनायक दामोदर सावरकर यांची एकशे एक्केचाळीसवी जयंती उत्साहात साजरी. नाशिक पिंपळ चौक येथे स्वातंत्र्य देवतेचे पुजारी विनायक दामोदर सावरकर यांची एक्केचाळीसवी जयंती पार पडली. नाशिकचे भूमिपुत्र भारतरत्न क्रांतीसूर्य स्वातंत्र्य देवतेचे पुजारी विनायक दामोदर सावरकर यांना त्रिवार अभिवादन करून नाशिक शहर वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र पठाडे, पश्चिम महाराष्ट्र विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष एकनाथ शेटे भगुरकर, स्वातंत्र्यवीर एकता संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील परदेशी, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर, सचिन शिगणे, हरीश ब्राह्मणकर, सतीश भगत, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संतोष नरुटे, दिव्यांग कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे प्रदेश सरचिटणीस श्री दीपक शेवाडे, श्रमिक सेनेचे पदाधिकारी किशोरी कापुरे, दीपक पवार, विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये विनायक दामोदर सावरकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. दरम्यान स्वातंत्र्यवीर सावरकर यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी तमाम नाशिककरांच्या वतीने सह्यांचे अभियान देखील राबविण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचे विचार हे प्रत्येकाने घराघरामध्ये पोहोचवलेच पाहिजे, ही काळाची गरज आहे आणि हे कार्य जर आपण प्रत्येकाने प्रामाणिकपणे केले तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांची जयंती संपन्न झाल्यासारखी आहे, असे मनोगत पश्चिम महाराष्ट्र विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष एकनाथ शेटे भगुरकर यांनी व्यक्त केले. यावेळी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना श्री एकनाथ शेटे भगुरकर यांच्या शुभहस्ते श्री रामललाची आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांची प्रतिमा भेट देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दीपक शेवाडे यांनी केले. आभार प्रदर्शन शंतनू परदेशी यांनी केले. S nine T V न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक शेवाडे, नाशिक.
आज एकशे एक्केचाळीसावी जयंती आहे. बंधूंनो, मला आपल्याला सांगितलं पाहिजे, स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी भगूर आहे. भगूरमध्ये ज्या घरात त्यांचा जन्म झाला ते घर स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक म्हणून महाराष्ट्र सरकारने ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याची देखभाल सध्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू हे करतायत. बंधूंनो, फक्त स्वातंत्र्यवीर सावरकरांचंच एकशे एक्केचाळीस जयंती देशामध्ये साजरी होते. या देशामध्ये अनेक पंतप्रधान झाले, राष्ट्रपती झाले, अनेक नेते झाले, पुढारी झाले, पण कोणाचीही एकशे एक्केचाळीस जयंती साजरी होत नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांची फक्त एक एकशे एक्केचाळीस जयंती साजरी होते. त्याचं कारण आहे, या देशात हा देश स्वतंत्र करण्यासाठी म्हणून सर्वात जास्त कष्ट जर कोणी घेतले असतील तर ते स्वातंत्र्यवीरांनी.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांना काळेपणाची शिक्षा झाली होती. पन्नास वर्ष अंदमानला त्यांना पाठवलं होतं. पन्नास वर्षापैकी दहा वर्ष ते तिथे राहिले आणि तिथे त्यांनी कोरू चालवला, घाणा चालवला, तेलाचा घाणा. तिथे त्यांनी हे आपण जे आता नारळ वाटतो, या नारळाचं झाडावून पडल्यानंतर असं नसतं, ते हिरवं असतं, ते सोलून काढायचं. ते सोलण्याचं काम अत्यंत अवघड असतं. ते सोलण्याचं काम त्यांनी केलं. हात रक्तबंबाळ होऊन जायचे, तरी पण त्यांनी ते काम केलं. बंधूंनो, इतके कष्ट स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दहा वर्ष अंदमानमध्ये केले. त्यांचे मोठे बंधू गणेशराव हे हे सुद्धा अंदमानमध्ये त्यांच्याबरोबरच काळे पाण्याची शिक्षा सहन करत होते आणि तिथे त्यांना अत्यंत कष्ट सहन करावे लागले. कष्ट केले नाही तर त्यांना मार खावा लागला आणि अशा अत्यंत वाईट परिस्थितीत सुद्धा त्यांनी अनेक प्रकारच्या कविता लिहिला, कविता संग्रह लिहिले. स्वातंत्र्यवीर सावरकर हे अद्वितीय आहेत. त्यांच्यासारखा माणूस जगाच्या पाठीवर कुठेच नाही. स्वातंत्र्यवीरांना
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.